ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज bail Pola आहे आणि आज सोम अमावस्या पण आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार पण आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बँगलोरमध्ये बैल पोळ्याच्या दिवशी मुलांना सुट्टी नसते, तर ओमला घ्यायला मी आलेले होते. तर म्हटलं आपण आता पूजेसाठी लागणारे साहित्य आपण आता घेऊन जाऊया. तर आपल्याला गणपती बाप्पाची ही पूजा करायची आहे, त्यासाठी आपण येथे दुर्वा घ्यायला आलेला आहोत आणि काही फुलं पण घ्यायचे आहेत आणि फळं बी काही झाडाचे तोडायचे आहेत. तर म्हटलं आपण आता तोडूया आणि त्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करूया. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पाचवा श्रावणी सोमवार. असं वाटत नव्हतं की श्रावण सोमवार सुरू झालेला आहे आणि संपण्याची पण वेळ आलेली आहे. श्रावणी अमावस्या या दिवशी श्रावण अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असंही म्हटलं जातं. त्यातली त्यात सोमवारी आल्यामुळं त्याला सोमवती अमावस्या असेही म्हणतात. श्रावणी शेवटचा सोमवार असल्यामुळं शिवलिंगाची पूजा नेमकी कशी करावी, उपवास कसा धरावा आणि कधी सोडावा, यावेळेस शेवटच्या श्रावणी सोमवाराची शिवमूठ कोणती आहे, धान्य कोणते वाहिले जाते, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावणाची सांगता ही या दिवसापासूनच होते, त्यामुळं कोणकोणत्या गोष्टी आठवणीने करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्यवस्थित समजून येईल. आणि व्हिडिओ पाहत असताना ओम नमः शिवाय अशी कमेंट करा आणि या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. श्रावणी सोमवारची ज्या पद्धतीने आपण चार सोमवारची पूजा केलेली आहे त्याच पद्धतीने आपण आता पाचव्या श्रावणी सोमवारची पूजा आपण आता करून घ्यायची आहे. सूर्य उगता सूर्याला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी प्रसन्न अशी सुरुवात करायची आहे. त्यानंतर पूजेचे सर्व साहित्य जमा करून घ्यायचे आहे. दिवा लावून पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्यामध्ये तेल किंवा तूप घातले तरी हरकत नाही. दुहेरी वात लावावी, म्हणजे जीवाची आणि शिवाचे प्रतीक म्हणून दिव्यामध्ये जोडवात लावावी. फुलवात लावली तरी चालते, परंतु फुलवात ही जास्त वेळ काय टिकत नाही आणि परत परत आपल्याला दिवा लावावा लागतो. त्यासाठी तेलाचा दिवा लावा, त्यामध्ये जोडवातही असावी. जर तुम्हाला आरतीच्या वेळेस जर तुपाचा दिवा लावायचा असेल तर खूपच चांगलं, तुपाचा दिवा लावू शकतात. भगवान शिवशंकरामध्ये तुपाचा दिवा हा खूपच महत्त्वाचा आहे.
कपूर आरती ही महत्त्वाची आहे, त्यामुळे जोडवा दिवा लावावा आणि जोडवा दिवा लावल्याच्या नंतर त्यामध्ये तूप किंवा तेल घातले तरी चालते, त्यानुसारच दिवा लावा. जीवाकडून केलेली प्रार्थना ही शिवापर्यंत पोहोचली गेली पाहिजे, त्यासाठी जोडवातीचा दिवा लावला पाहिजे. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर शुभम करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणावा आणि पुढील पूजेला सुरुवात करावी. महादेवाच्या पिंडीचा आपण आता एवढ्यात अभिषेक करून घेतलेला आहे पंचामृतने आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर अक्षदावरती महादेवाची पिंड आपण स्थापन करून घेतलेली आहे. महादेवाच्या पिंडीला आपण आता तीन बो बोटाने भस्म लावून घ्यायचं आहे. जर भस्म नसेल तर हळदी कुंकू लावलं तरी चालेल. आणि महादेवाला प्रिय असणारे आपण आता पांढरे फुलं वाहून घेतलेले आहेत आणि आपल्याला जेवढे फुलं वाहून घ्यायचे आहे तेवढे वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण बेलपत्र वाहून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पालथं बेलपत्र व्हायचं आहे. तुम्ही पाचही वाहू शकता, सातही वाहू शकतात, नाहीतर अकरा वाहिले तरी चालते. आणि जर जास्त असतील तर एकशे आठ बेलपत्र वाहिले तर खूपच छान. तर अशा पद्धतीने आपण आता बेलपत्र वाहून घेतलेले आहे. तर महादेवाची पिंड आपली छोटी आहे, त्यामुळे आपण बेलपत्र आपण थोडेसे साईडला करूया, म्हणजे महादेवाची पिंड आपल्याला दिसेल. तर आपण आता जेवढे पाहिजे आहे तेवढे फुलं वाहून घेऊया. महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला जेवढे फुले वाहून घ्यायचे आहे तेवढे वाहून घेतलेले आहे. त्यानंतर पाचव्या श्रावणी सोमवारची शिवमूठ आहे सातू, तर आपण आता सातू ही वाहून घेऊया. पूर्ण पूजा आपली आता व्यवस्थित मांडून झालेली आहे. तर पहिल्यांदा म्हटलं सातू म्हणजे काय, तर यामध्ये आपण गहू, हरभरे आणि तांदूळ ही आपण आता तीन प्रकारचे मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्याच्या नंतर महादेवाच्या पिंडीवरती आपण अशा पद्धतीने शिवमूठ वाहून घ्यायची आहे. तर म्हटलं सातू म्हणजे काय, असं सातू म्हणजे जे तांदळाचे जे असतात जे कव्हरचे त्याला सातू बोलतात, परंतु आपल्याकडे नाही, त्यामुळं मग आपण अशा पद्धतीने पूर्ण धान्य घेतलेले आहेत आणि आपण शिवमूठ वाहून घेतलेली आहे. तर आपली आता श्रावणी पाचव्या सोमवारची पूजा अशा पद्धतीने करून झालेली आहे आणि आजच्याच दिवशी bail Pola आहे, त्यामुळं आज आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि पोळा विशेष आपण स्पेशल आपण पुरणपोळी इथे बनवणार आहोत. तर पूजेला सुरुवात करण्या अगोदर इकडं मी गॅसवरती कुकर लावलेलं होतं, तोपर्यंत आपली इकडे डाळ पण शिजलेली आहे. तर या डाळीमध्ये जे राहिलेलं पाणी आहे ते पूर्णपणे आपण आता गाळणीने गाळून घेऊया. चांगली मऊ अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. जर डाळ आपली चांगली शिजली तर आपल्या पोळ्याही एकदम मऊ अशा येतात. आणि डाळ लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडीशी तेलाची धार घालायची आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ ही लवकर शिजली जाते आणि एकदम मऊ असं पुरण तयार होतं. तर आपल्याला आमटीसाठी आपण प्लेटमध्ये थोडीशी डाळ काढून घेऊया, म्हणजे आमटीमध्ये घालायला होईल. आणि जास्त ते खाली जे पाणी दिसतं ते ओतून न देता ते आमटीमध्ये यूज करायचं आहे. तर पुरण तयार करण्यासाठी परत आपण आता कुकरमध्ये ही डाळ घातलेली आहे, पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता साखर घातलेली आहे, ती पूर्णपणे विरघळून द्यायची आहे आणि यामधलं जे जेवढं पाणी आहे ते पूर्णपणे ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं आहे. ते पाच ते दहा मिनटं तरी आपल्याला लागतील. तर अशा पद्धतीने सारखं चम्मचने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पुरण चांगलं व्यवस्थित होईल. तर अशा पद्धतीचं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. तर आपण आता एखाद्या गाळणीने किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे हे पुरण. तर थोडंसं थंड झाल्याच्या नंतर एकदम दाटसरपणा या पुरणाला येईल. तर इकडे साईडला आपण आमटी करून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता थोडासा पुदिना घालूया. तर येथे मी हिरवी मिरची यूज केलेली आहे आमटीमध्ये, त्यामुळे आमटीला जास्त तरी दिसत नाही. तर हिरवी मिरची घातल्याच्या नंतर आमटीला एकदम चवदारपणा येतो. आज बैलपोळा आहे, त्यासाठी आपल्याला पूजेसाठी सर्व साहित्य लागणार आहे. तर आपल्याला पकोडे बनवायचे आहे, त्यासाठी आपण हे पीठ इकडं भिजून घेतलेलं आहे. सर्व आपण आता पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर सर्वात आधी म्हटलं आपण आता पुरणपोळी बनवून घेऊया. तर हे पीठही अगोदरच मळून घेतलेलं होतं आणि एकदम पातळ झालेलं आहे, त्यामुळं मग थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे हे पीठ. पीठ जर आपण थोडंसं पातळच मळून घेतल्याच्या नंतर आपली ही पोळी एकदम मऊ येते. तर आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत. तर पोळ्याचा आकार हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. तर येथे मी छोटासा उंडा घेतलेला आहे, तो पूर्णपणे मऊ करून घ्यायचा आणि मऊ केल्याच्या नंतर त्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. तर पुरण आपण आता जास्तीत जास्त किती भरायचं आहे, वाटीप्रमाणे आपण आता गोल आकार द्यायचा आहे कणकीला आणि त्यानंतर आपण यामध्ये पुरण भरायचं आहे. तर पुरण येथे आपण बारीक करून घेतलेलं आहे. फ्लेवरसाठी इलायची जायफळ घातलेला आहे. जेव्हा आपण पुरण बारीक करून घेतलेलं आहे त्यानंतर फ्लेवरसाठी आपण इलायची जायफळ घालायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा बारीक करत असताना मध्येच येते गाळणीमध्ये, त्यामुळं नंतर फ्लेवरसाठी आपण जायफळ इलायची घातलेली आहे. तर चला आपण आता पोळी बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने पोळी पुरण घातल्याच्या नंतर अशा पद्धतीने हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बेलने अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. सर्वात आधी काठ लाटून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित पोळी म्हणजे पुरण सगळीकडे पोहोचलं जातं. तर अशा पद्धतीने आपली पोळी लाटून झालेली आहे. तवाही आपला गरम झालेला आहे. एकीकडे आपण आता पोळी भाजायला टाकलेली आहे तव्यावरती, एकीकडे आपली आता दुसरीही पोळी बनायचं चालू आहे. एक मिनिटाच्या नंतर पुरणाची पोळी पलटून घ्यायची आहे आणि पोळीला तुम्ही साजूक तूपही लावू शकतात, नाहीतर तेल लावलं तरी चालतं. तर चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने साजूक तूप आपण पसरून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने आपण साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता टम्म अशी आपली ही पुरणपोळी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या पोळ्या बनवून घेऊया. दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे पोळी भाजून घ्यायची आहे. तर आपली आता पोळी चांगली भाजलेली आहे, तर आपण आता काढून घेऊया.
तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या पुरणाच्या पोळ्या बनवून घेऊया. तर पुरणाच्या पोळ्या आपल्याला बऱ्याचशा बनवायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे. तर चला मग आपण आता सर्व पोळ्या बनवून घेऊया आणि पोळ्याचा स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवायचा आहे. आणि खास म्हणजे आज bail Pola आहे, त्यामुळं स्पेशल आपण येथे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे आणि पाचव्या श्रावणी सोमवारची पूजा ही मांडलेली आहे. त्यासाठी आपण नैवेद्य हा पुरणपोळीचाच असावा म्हटलं आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे तर त्यामुळं मग पुरणपोळीच बनवलेली आहे.
चाललंय, मला अगरबत्ती लावायची. मांडी घाले बेटा. त्याला वाटतं मला सगळं जमतं आहे ना हो.
जमतं ना मग पूजा करतो ना मग. हा हम्म, काय नाही.
आता राईट हँडनी हे करायचं बेटा.
हां
हा
बोला. उपकर सूर्यकोटी बो थांब.
समप्रभा निर्विघ्नं
सूर्यकोटी
कुरु
सर्व कार्येषु सर्वदा अनंत कोटी
सर्व कार्येषु सर्वदा
अनंत कोटी
अनंत
ब्रह्मांड नायक
ब्रह्मांड नायक
ब्रह्मांड नायक
राजाधिराज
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 योगीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद
योगीराज ब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु नागनाथ
सद्गुरु नागनाथ महाराज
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 की जय.
की जय.
की जय.
विरूपाक्ष
विरूपाक्ष.
स्वामी.
तर आपण अगरबत्ती दिवे लावून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर आपण आता पूजा करून घेऊया. दिवसभर उपवास धरलेला आहे आणि संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता सर्व दिवे लावून देवपूजा करून घेऊया.
कृपादयाची सर्वांगी सुंदर वट
सर्वांगी सुंदर वटसेंदुराची.
शेवटच्या श्रावणी सोमवारचे येथे आपली पूजा करून झालेली आहे. आणि श्रावणी सोमवारची जर कहाणीचे पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर ते वाचले तरी चालेल, परंतु माझ्याकडे काय पुस्तक नव्हतं, परंतु मी फक्त आरती ते घेतलेलं आहे फक्त. आणि जर हरतालिकेचं जर एखादं पुस्तक असेल त्याचीही तुम्ही कथा वाचू शकतात. कथेचं जर पुस्तक असेल, कोणती पूजा असेल, कथेचं पुस्तक वाचलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपली आता पूजा करून झालेली आहे, व्यवस्थित अशी पूजा केलेली आहे. आणि ओम बी आमच्यासोबत पूजा करत होता, एकदम निवांत बसलेला होता आणि पूजा करू लागलेला आहे.
तुम्हा सर्वांना श्रावणी बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपला सोम आणि त्यातली त्यात सोमवती अमावस्या बी होती आणि माहीत पण आणि श्रावण पण संपतोय आज अमावस्या आहे आणि श्रावण सोमवती अमावस्या असल्यामुळे माहिती नव्हतं मला, पण म्हणले की नारळ वगैरे फोडत नाही, पण आपल्याला टाईम भेटला नाही.
श्रावणा
सकाळी ड्युटीला गेलो, आत्ता आलो. ॲक्च्युली पोळ्याच्या दिवशी खूप सारे नारळ फोडतात, तसं आपण इकडे असल्यामुळे काही नाही. आणि मातीच्या बैलाचा खूप मान असतो.
हम्म.
आपल्याला बँगलोरला मातीचे बैल दोन वर्षापासून भेटू नाही राहिले, तरी आपण सोमवती अमावस्यामधले आणि शिवमूठ ही शेवटची, मतलब श्रावणमधले शिवमूठ असल्यामुळे शेवटची पूजा मांडली छोटीशी, आपण ती केलेली आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला श्रा सर्वांना श्रावणच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावण संपत आहे, बैलपोळ्याच्या पण हार्दिक शुभेच्छा. आणि आपला आज एक महिन्याचा उपवास पण संपत आहे.
एक महिना उपवास, श्रावण महिना पूर्ण धरलेला होता आणि आजपासून आता आज दिवसभर उपवास आहे. आता अजून सोडलेला नाही, थोड्या वेळाने आता सोडतील. पूजा झालेली आहे आपली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही <laughs> नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तू बोल बरं.
हा आपला हे नंदी महाराज दाखव पोळ्याच्या दिवशी चालेल. घंटेला नंदी महाराज आहे.
हां हां.
हम्म. दाखव हळदी कुंकू. चालतंय की पोळं बरं का.
नाही बोलत.
हम्म.
तर अशा प्रकारचा आपला हा bail Pola आणि श्रावणी पाचवा श्रावणी सोमवारची पूजा तर अशा पद्धतीने आपली आता संपन्न झालेली आहे. आणि आपण आता पुरणपोळीचा नैवेद्य ठेवूया आणि त्यानंतर श्रावणी सोमवारची आपली जी उपवास धरलेला आहे तो सोडूया.